नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Success Mission या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण C T E T exam paper दोनमधले सोशल सायन्समध्ये काही पॅडालॉजीचे प्रश्न कशा प्रकारे सॉल्व केले जातात ते पाहूया. सुरुवात करूया. पहिला प्रश्न पाहू. उच्च प्राथमिक स्तर पर सामाजिक विज्ञान में शामिल है. पहला इतिहास, भूगोल, राजनीतिक विज्ञान और मनोविज्ञान. दूसरा इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र. तीसरा इतिहास, भूगोल, राजनीतिक विज्ञान और अर्थशास्त्र. और चौथा इतिहास, भूगोल, राजनीतिक विज्ञान और समाजशास्त्र. तो उच्च प्राथमिक स्तर पर हमारे यहाँ यानी की आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र असतं, परंतु जे काही सी बी एस सीचं जे आहे तेथे उच्च प्राथमिक स्तरावर देखील इतिहास, भूगोल म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन की इतिहास, भूगोल, राजनैतिक विज्ञान आणि अर्थशास्त्र हे चार विषय तिथे असतात. म्हणून हे चार विषय तुम्हाला तिथे लिहावे लागतील की history, geography, political science and economics हे चार विषय लक्षात ठेवा की सी बी एस सीमध्ये उच्च प्राथमिक स्तरावर चार विषय हे असतात. पुढं पाहू. आगमनात्मक अधिगम निम्नलिखित में से किस विधा का विरोधाभासी है? तर इंडक्टिव्ह लर्निंग हे ज्याला म्हणतात त्याला म्हणतात गंभीर विचार. तर आता गंभीर विचारसरणी ही कोणत्या गोष्टीसाठी योग्य आहे, तर कोणत्याच्या विरोधाभासी आहे असा प्रश्न आहे. तर पहिला आहे व्याख्यानात्मक शिक्षण, दुसरा संरचनात्मक प्रशिक्षण, तिसरा अनुकरण और चौथा निपुणात्मक अधिगम. तर इथं पहिलं काय, व्याख्यानात्मक शिक्षण. ज्यावेळेस आपण व्याख्यान देतो त्यावेळेस पुढच्याचं काहीही त्यामध्ये सहभाग नसतो. आणि आगमनात्मक अधिगम म्हणजेच प्रे त्याला इंडक्टिव्ह लर्निंग म्हणजेच प्रेरक तर्क, म्हणजे स्वतःचा विचार करणे, प्रेरणा देणे, प्रेरक तर्क, तर्क करायला विचार देणे. मग व्याख्यानात्मक शिक्षणातून ते होऊ शकत नाही. म्हणून इथं विरोध यांनी विचारले की आगमनात्मक अधिगमला कोणता विरोधाभासी आहे, तर मग कोणतं विरोधाभासी येत येईल ऑप्शन क्रमांक एक की व्याख्यानात्मक शिक्षण हे त्याला विरोधाभासी आहे. पुढचा प्रश्न पाहू. दिए गए कथन ए और बी को पढ़िए और सही उत्तर का चयन कीजिए. ए, आलोचनात्मक सोच धारणाओं के लिए निर्माण तथा विचारों के अनुप्रयोग और विस्तार को बढ़ावा देती है. और बी, यह दूसरों के तर्क और विश्वासों को समझने और मूल्यांकन करने में मदद नहीं करती. तो आलोचनात्मक सोच यानी क्रिटिकल थिंकिंग का मतलब मराठीमध्ये जर विचारलं तर त्याचा अर्थ होतो गंभीर विचार. तर आता गंभीर विचार करणारा व्यक्ती ज्याला सगळं काही छोट्या छोट्या गोष्टींचा तो चांगल्या प्रकारे विचार करतो, मग त्याचा प्र-, चांगल्या प्रकारे प्रयोग करतो. मग असा व्यक्ती जर दुसऱ्यांचे विचार समजू शकणार नाही का, तर जरूर समजू शकणार आणि त्याचं मूल्यांकनही तो करू शकतो. म्हणजे इथं बरोबर उत्तर कोणतं येईल, मग आपण ऑप्शन पाहू. पहिलं ए सत्य है और बी असत्य है, दूसरा ए असत्य है और बी सत्य है, और तीसरा ए और बी दोनों असत्य है, और चौथा ए और बी दोनों सत्य है. तर इथं ब-, बरोबर उत्तर येईल ऑप्शन क्रमांक ए, की गंभीर विचार करणारा व्यक्ती है, विस्तार आलोचनात्मक सोच धारणाओं के निर्माण तथा विचारों के अनुप्रयोग और विस्तार को बढ़ावा देती है. तो ये म्हणजे ए सत्य आहे आणि बी काय आहे, असत्य आहे. पुढचं पाहू, अनुभव अनुभवजन्य साक्ष्य क्या है? ऑप्शन ए, इंद्रियों के माध्यम से वास्तविक दुनिया में एकत्रित आंकड़े, दूसरा अनुभव अनुसंधान के लिए एक संख्यात्मक दृष्टिकोण, तीसरा इन मैट्रिक इकाइयों में मापे गए आंकड़े, और चौथा आंकड़ों के संग्रह के विश्वसनीय तरीकों का अनु-, उपयोग कर एकत्रित आंकड़े. तर अनुभवजन्य साक्ष. आता अनुभव कधी येतो, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष त्याचा स्वतः अनुभव घेतो आपल्या इंद्रियांचा वापर करून. म्हणजे इथं लगेच उत्तर कोणतं येतं मग, ऑप्शन क्रमांक एक, अनुभव हा आपल्याला आपल्या इंद्रियांमधून कळणार, म्हणून इथं ऑप्शन क्रमांक एक हा काय बरोबर उत्तर आहे. पुढचं पाहू, भौतिक विशेषताओं के मॉडल प्रतिकृतियां शिक्षण के लिए सबसे अधिक उपयुक्त है. अ, पहला इतिहास, दुसरा अर्थशास्त्र, तिसरा भूगोल आणि चौथा राजनीतिक विज्ञान. म्हणजे मॉडेल आणि प्रतिकृती हे कोणत्या विषयासाठी सगळ्यात जास्त उपयुक्त आहे असा हा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर कोणतं येईल मग, ऑप्शन क्रमांक तीन, भूगोल. कारण तुम्हाला लगेच कळतं की ज-, भौतिक विशेषता म्हणजे भौतिक म-, माहिती जी आपण डोंगर दऱ्या ह्यांचं जे काही असेल जर प्रतिकृतीतून, आता ज्वालामुखीची प्रतिकृती बनवतात पहा विद्यार्थी प्रयोगशाळा प्र-, एखाद्या जो असं सायन्स एक्झिबिशन असेल तर त्याच्यामध्ये, अ, ते बनवत असतात की प्रतिकृती बनवतात ज्वालामुखीची, किंवा म-, पृथ्वीगोलाची प्रतिकृती जर बनवली गेली तर पृथ्वीच्या आतमध्ये कोणते कोणते हे आहेत हे दाखवता येतं, किंवा, अ, पृथ्वीगोलाचे प्रतिकृती विषुववृत्त, रेखावृत्त हे बरेचशा गोष्टी यातून प्रतिकृती आणि मॉडेल्समधून भौ-, भूगोलामध्ये दाखवल्या जाऊ शकतात. म्हणून इथलं बरोबर उत्तर कोणतं येईल, बी, म-, ऑप्शन क्रमांक तीन भूगोल हे त्याचं बरोबर उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहू. स्थानिक समाचार पत्र से मौसम की जानकारी का संग्रह किस प्रकार का स्रोत है? ऑप्शन एक प्राथमिक, ऑप्शन दो द्वितीयक, ऑप्शन तीन तृतीयक, ऑप्शन चार प्राथमिक और तृतीयक दोनों. तर, अ, याचं बरोबर उत्तर येतं की ऑप्शन क्रमांक दोन, द्वितीयक. तर आता द्वितीयक का? कारण स्थानिक लोकल समाचारपत्र जे असतात ते वेगवेगळे लेखक लिहिणार, वेगवेगळ्या प्र सा वेगवेगळ्या ठिकाणाहून ते माहिती गोळा करणार, मग ते जे असतं ते एक एकसारखे नसते, म्हणून ती प्राथमिक स्रोत होत नाही. ती कोणती स्रोत होती? मग ती द्वितीयक स्रोत होती. म्हणून इथं बरोबर ऑप्शन कोणता आहे? दोन, द्वितीयक स्रोत आहे. पुढचा प्रश्न, सीखने की अक्षमता वाले विद्यार्थी किस प्रकार की कक्षा में अन्य छात्रों के साथ सीखते हैं? ऑप्शन एक अनन्य, दूस ऑप्शन दोन विशेष, ऑप्शन तीन समावेशी और ऑप्शन चार आधुनिक. तो इथं त्यांनी प्रश्नामध्ये सांगितलंय की सीखने की अक्षमता म्हणजे अध्ययन अक्ष अक्षम विद्यार्थी, अध्ययन अक्षमता असणारे विद्यार्थी. तर मग अध्ययन अक्षमता असणारे विद्यार्थी कोणत्या ह्याच्यात शिकतात? तर हे तुम्हाला माहिती आहे की ऑप्शन क्रमांक तीन हे बरोबर आहे, कारण इन इन्क्लुसिव्ह एज्युकेशन म्हणजे समावेशी शिक्षण ह्यामध्ये ह्याचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे हे ऑप्शन क्रमांक तीन इथे हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहू. निम्नलिखित सिद्धांत किसने दिया है? सभी बच्चे विकास के समान अनुक्रम से गुजरते हैं, लेकिन विभिन्न दरों से, इसलिए शिक्षक को पूरी तरह से कक्षा के लिए नहीं बल्कि व्यक्तिगत बच्चों और छोटे समूहों के लिए गतिविधियों की योजना बनानी चाहिए. ऑप्शन एक सी एल ऑल ऑगडेन, दोन डी पर्सेल, तीन जे एच बेल आणि चार जे जे पियाजे. म्हणजे याचं बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे की पियाजेंनी जी काय आहे विकासाच्या ज्या अवस्था आहेत ते जीन पियाजे यांनी सांगितलेल्या आहेत. मग त्यामुळं इथं बरोबर उत्तर कोणतं येणार आहे की ऑप्शन क्रमांक चार, की जीन पियाजे जे आहे त्यांनीच हा सिद्धांत मांडलेला, त्यांच्या सिद्धांतातलं हे वाक्य आहे. पुढचा प्रश्न पाहू. कक्षा में सहकारी शिक्षा को बढ़ावा देने के लिए एक शिक्षक को चाहिए. ऑप्शन एक, छात्रों को बहस और चर्चाओं में लगाए. ऑप्शन दो, उन्हें व्यक्तिगत परियोजना दे. ऑप्शन तीन, काम के लिए कक्षा को छोटे समूहों में विभाजित करे. और चौथा, परियोजना को करने के लिए उन्हें विभिन्न स्रोत प्रदान करे. तर आता जर शिक्षकांनीच त्यांना विभिन्न स्रोत दिले म्हणजे विभिन्न माहिती प्रदान केली तर त्याचा काही उपयोग नाही. म्हणजे इथं काय येणार की ऑप्शन हा चार काय चुकीचा आहे. मग काम केले छोटे समूह जो में अगर छोटे छोटे गुटमध्ये जर त्यांना वाटलं तर मग त्यांचे ते स्वतःचे असे गट तयार होतील. तर इथं काय सांगितलंय की सहकारी शिक्षा बनवायची, म्हणजे वर्गामध्ये सगळ्यांबरोबर त्यांना ॲडजस्ट करता आलं पाहिजे. तर त्यामुळं मग हे काय आहे, हे पण चुकीचं आहे. उन्हें व्यक्तिगत परियोजना दे म्हणजे व्यक्तिगतरित्या देणं ते पण चुकीचं आहे. म्हणजे मग कोणतं ऑप्शन राहिलं? ऑप्शन क्रमांक एक इथं येईल काय बरोबर येईल की छात्रों को बहस और चर्चाओं में लगाए, म्हणजे त्यांच्या डेबिटचे विषय द्यायचे ज्याच्यामुळं त्यांचे विचार आणि त्या विद्यार्थ्याची माहिती की त्याची विचार कशी, तर्कशक्ती कशी आहे हे पण त्यातून माहिती होईल आणि त्यातून विद्यार्थ्यांच्यामध्ये ज्यांचे समान विचार असतील ते काय होतात, एकत्र येतात. पुढचा प्रश्न पाहू.
एक आत्मनिर एक आत्मनिर्देश निर्देशित आत्मअनुशासित सोच जो एक उचित तरीके से गुणवत्ता के उच्चतम स्तर पर तर्क करने का प्रयास होती है उसे कहते हैं. <coughs> ऑप्शन एक आलोचनात्मक सोच, दूसरा जटिल सोच, तिसरं बुद्धिमान सोच और चौथा अमूर्त सोच. आता आपण मागेच प्रश्न पाहिला की एक व्यवस्थित जे व्यक्ती असतो तर तो व्यक्ती जे काही विचार करतो त्याचा योग्य प्रकारे त्याचा उपयोग पण करू शकतो. म्हणजे इथं बरोबर उत्तर कोणतं येणार आहे? हे ऑप्शन क्रमांक एक म्हणजे क्रिटिकल थिंकिंग. हे तुम्ही पाहू शकता, हे क्रिटिकल थिंकिंग जे म्हणजे गंभीर विचार करणारा व्यक्ती कोणत्याही गोष्टीचा पुढचा विचार सगळा विचार करूनच ते काम करत असतो. म्हणून इथं बरोबर उत्तर कोणतं आलं आहे? क्रिटिकल थिंकिंग म्हणजे ऑप्शन क्रमांक एक. त्याला हिंदीमध्ये आलोचनात्मक सोच असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत जा आणि इतर विद्यार्थ्यांबरोबर शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर नक्की लाईक करत जा. धन्यवाद.